मराठा समाजासाठी हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा जी आर नुकताच काढण्यात आलेला आहे. एकीकडे ओबीसी आणि मराठा असा वाद किंवा संघर्ष आरक्षणावरून सुरू आहे, अशातच भटक्या अ, विमुक्तांचा अनुसूचित जमातींमध्ये समावेश करावा अशी मागणी भटक्या विमुक्त जमाती संघटनेकडून करण्यात आली. आता आपल्यासोबत स्वतः अध्यक्ष माने साहेब आहेत. माने साहेब, अ, नेमकं काय मुद्दा आहे तुमचा?
आमचा गेली पन्नास वर्ष हा लढा चालू आहे. म्हणजे आमची तिसरी जनरेशन माझी, आम्ही हे लढतो आहोत. आणि आम्ही असं आत्तापर्यंत मागत आलो की आम्हाला अनुसूचित जाती जमातींमध्ये घाला, कारण आम्ही काही हिंदू नाही, आम्ही गावगाड्यातले लोक नाही, आम्ही गावातले लोक नाही, आम्ही बलुतेदार नाही, आलुतेदार नाही, आम्ही भीक मागून खाणारे लोक आहे किंवा चोऱ्या माऱ्या करणारे लोक आहे. तेव्हा आमच्या गावाच्या गावगाड्याशी संबंध होता का? नाही. तरी सुद्धा आम्हाला कोणी शहाण्या लोकांनी यादी केली आणि ओबीसीतच घालून टाकले. आता ओबीसी हे बलुतेदार आहेत, गावातले लोक आहेत, त्यांना घरदार आहेत, त्यांना शेतीवाडी आहे, थोडी थोडी असेल शेतीवाडी आहे, ते प्रस्थापित लोक आहेत. आता त्यांच्या लिस्टमध्ये आम्हाला घातल्यावर आम्हाला काय मिळेल? काय मिळत नाही. दुसऱ्या बाजूला आमचं स्वतंत्र खातं करा, आम्हाला बजेट करा, हे आम्ही इतकी वर्षानुवर्ष मागत राहिलो, आम्हाला कुणीही दाद दिली नाही. आता काय झालं, आतापर्यंत आम्ही राज्यकर्त्यांच्याकडे गेलो, आम्हाला ते सांगायचे, आम्ही त्यांना सांगायचो की अहो तिथे कर्नाटकात माझे बहीण दिलेली आहे तर ती शेड्यूल कास्टमध्ये गेली. दुसरे माझे नातेवाईक आहेत, आमचे काही कडे महाराजांचे नातेवाईक आहेत त्या याच्या आंध्रामध्ये, तर ते शेड्यूल ट्राईबमध्ये आहेत. इकडे मध्य प्रांतामध्ये म्हणजे बिहार विदर्भामध्ये माझे काका हे शेड्यूल कास्टमध्ये आहेत. आता हे तर आम्ही सांगत होतो त्यांना, तेव्हा ते सांगायचे नाही बाहेरच्या राज्यातलं आपण कसं काय करणार ना, आपल्या राज्याला तसं कसं लागू करता येईल असं सांगत होते आणि आमचा कात्रज करत होते. त्यामुळं आम्ही दिशाभूल होऊन आम्ही दुसरीकडेच बोंबलत हे चळवळी करायचो. आता आम्हाला कळले की राज्यकर्त्या जातीवरती जेव्हा दबाव येतो राज्यकर्त्या जातीचा, तेव्हा कसे करा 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 वाकले आणि कसा मार्ग निघाला, तेव्हा ही गॅजेटर मॅडम पुढे आले आमच्या. नाही तर आम्ही कशाला गॅजेटरच्या भानगडीत पडतोय. हैदराबाद गॅजेटरमध्ये असं आहे, मग मी ते काढलं, मग ते वाचलं, जेवढं मला गरजेचं आहे तेवढं, जे मोठा खंड आहे तो सगळा काही वाचला नाही, पण मला पाहिजे तेवढी माहिती त्यातली मी वाचली. आणि त्याच्यामध्ये आमच्या जाती सगळ्याच्या सगळ्या आहेत आणि सगळ्या शेड्यूल ट्राईबमध्ये आहेत. मग आता जर तिथे आम्ही शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबमध्ये असू तर ज्या न्यायानं तुम्ही मराठ्यांना न्याय दिला त्याच न्यायानं तुम्ही आम्हाला न्याय द्या ना. आम्ही तर ट्रायबलच आहोत, त्याच्याबद्दल कुणाला शंका नाही. क्रिमिनल ट्राईब ऍक्ट आहे, क्रिमिनल कास्ट ऍक्ट नाही, बरोबर आहे. नोमॅडिक ट्राईब आहेत, नोमॅडिक कास्ट नाही. आम्ही ट्रायबल असण्याबद्दल कुणाला दुमत नाही, कुठल्याही सरकारचं दुमत नाही. मग का घालत नव्हते?
बरं, माने साहेब, अ, महत्वाचं म्हणजे आता ओबीसी आणि मराठ्यांचा संघर्ष याच्यावरून होतोय की ओबीसीमधून नको, मग तुम्ही देखील आदिवासींमध्ये हिस्सेदारीच एक प्रकारे झाली ना ती.
आम्ही सांगतोय ओबीसीतनं आम्हाला बाहेर काढा.
आम्हाला काय करा, ओबीसीतनं बाहेर काढा. आम्हाला साडेपाच टक्के ऑलरेडी राज्य सरकारनं जागा दिलेल्या आहेत, तर आम्हाला आदिवासींचं काही काढ त्यांचं काढून आम्हाला काय नको आहे. आमचं आमच्याकडे पर्सेंटेज आहे, तर त्यात आम्ही घुसू असाही आमचा हेतू नाही. आम्हाला साडेपाच टक्के आमच्याकडे जागा आहेत, आम्ही ट्रायबल लोक आहोत, आम्हाला ट्रायबलच्या सवलती लावा आणि त्या करताना तुम्ही त्यांच्या काढून आम्हाला द्या असं आम्ही म्हणतच नाही आहे. आम्हाला कॉन्स्टिट्यूशनचं प्रोटेक्शन द्या, आम्हाला आर्थिक बजेट करा, आमचा सबप्लॅन करा. आमचा सबप्लॅन झाला तर आम्हालाही पैसे मिळतील. ट्रायबल सबप्लॅन वेगळा राहील, आमचा सबप्लॅन वेगळा करा.
म्हणजे आता या सवलती तुम्हाला नाही मिळत आहेत म्हणून तुम्हाला आदिवासी
नाही, काहीच मिळत नाही ना ह्याच्यातलं. आम्हाला काय मिळते? काय नाही. फक्त आश्रमशाळा मिळतात, शिक्षण संस्था चालतात, त्यात मुख्यमंत्र्यांच्या सी एफ फंडातनं चालतात. त्या काय आमच्यासाठी बजेटमध्ये नाही. ते कसली बजेट तर तुझं आम्हाला बजेटेडच नाही. म्हणजे स्वातंत्र्य मिळाले सत्तेचाळीसला, पन्नासला कॉन्स्टिट्यूशन घेतली, पन्नास पासून आतापर्यंत आम्हाला बजेट हेड नाही.
मराठा अ, समाजाचा जो आता जी आर काढण्यात आलेला आहे त्याच्यावरून तुमची ही मागणी आहे की त्याला तुम्ही आधीपासूनच ही मागणी
नाही, आम्ही आता म्हणतोय की मराठा समाजाला तुम्ही जी आर काढून दिलात की नाही, त्याच्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही, आमचा पाठिंबाच आहे. मग आता तसा जी आर आम्हाला पण काढून द्या, कारण ज्या गॅजेटियरचा तुम्ही रेफरन्स घेतलेला आहे त्याच गॅजेटियरचा मी रेफरन्स घेतोय. मी तुम्हाला हे सिद्ध करून दाखवतो की आम्ही त्या गॅजेटियर प्रमाणे शेड्यूल ट्राईब मध्ये आहोत, तुम्ही आम्हाला शेड्यूल ट्राईब मध्ये घाला. त्यांना दिला जी आर तसा आम्हाला द्या. म्हणून दहा तारखेला मी उपोषणाला बसणार आहे.
कशी असणार आहे संपूर्ण उपोषणाची अ, माहिती थोडी सांगा बरं, कशा प्रकारे असणार आहे?
हे बघा, मी किती लोक माझ्याबरोबर येतील, किती लोक उपोषणाला बसतील, आमचा गरीब समाज आहे, आम्ही कुठे एवढे लोक असणार आहे. हा, हे लाखात जे जमतात त्यांना लोक घाबरतात, आम्हाला कोण घाबरायला बसले? आम्हाला बघितले तर पळून जातात, आम्हाला कोण घाबरायला बसले? तेव्हा किती माणसं जमतील मला माहित नाही. मी तिथे शांततेनं बसेन, जेव्हा जी आर मिळेल तोपर्यंत बसेन. आणि जर त्यांनी जी आर देतच नाही म्हणले, आम्हाला पिटाळून लावलं, तर त्याचे परिणाम आता मी ही सगळी प्रजा बुद्धाकडे नेलेली आहे, ती युद्धाकडे वळवीन आणि मग त्याचे परिणाम जे काय होतील ना ते राज्यकर्त्यांचे असतील, माझे नाही.
आंदोलन कसं असेल, उपोषण असेल की निषेध आंदोलन असेल, कशा प्रकारे?
आता आम्ही उपोषण करणार आहोत, मी एकटा नाही, आमच्या बेचाळीस जमातीतले आम्ही सगळे पुढारी, बेचाळीस जमातीचे सगळे पुढारी आम्ही उपोषणाला बसू. आणि उपोषण आमचं चालू असताना मुख्यमंत्र्यांनी आमचं म्हणणं ऐकलं पाहिजे आणि त्याप्रमाणे आम्हाला न्याय दिला पाहिजे. कारण एवढ्या मोठ्या बांधवांना तुम्ही न्याय दिलात, आता इथं आम्ही छोटी छोटी बारकी माणसं आहोत, आम्हाला पण न्याय द्या ना.
नक्कीच आता आपल्यासोबत माने साहेब होते, त्यांचं असं म्हणणं आहे की मराठा समाला समाजाला जसा न्याय मिळाला तसा आम्हालाही न्याय मिळाला पाहिजे आणि माझ्यासोबत कोणी असो किंवा नसो, मी येत्या दहा तारखेला आझाद मैदानावर उपोषणाला बसणार असं त्यांचं म्हणणं आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.